वहिनी नाचाली या. Birthday to you. Hello नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. कसे सगळे? मस्त मजेत. आज आहे पिहूचा वाढदिवस आणि पिहूच्या वाढदिवसासाठी आज तिचं करायचं आहे फोटोशूट. फोटोशूट करण्यासाठी तिला मस्तपैकी नटवायचं आहे. नटवण्यासाठी तिला कपडे घ्यायचे आहेत. कपडे तर रात्री घेतलेत, पण अजून एक ड्रेस घ्यायचा आहे तिला. तर बघूया पिहू, ए पिहू, आपल्याला आपल्याला तुला नटवायचंय आणि अं, तुझं फोटोशूट करायचं बाबा. बरं चल, आज तुझा happy birthday, happy birthday. Okay Pooja, चल ती गार्डन जायचं पिहूचं फोटोशूट करायला. उठ की तुझं आवर आवर की पटक्यास, असं का बसली?
असंच.
रात्री एवढा बर्थडे केला, बर्थडे तर आले नाही तू का? इथं पूजा पिहूला नटवते आणि रात्रीचा ड्रेस घातलाय. आज संध्याकाळी पण तिला ड्रेस घ्यायचा दुसरा नाही आहे का ना पिहू घ्यायचा ना. आता पिहूची केस वाढायला लागली, चांगली दिसायला लागली पिहू आमची. फायनली पिहू पूजा रेडी झाली. आता आम्ही चाललोय फोटोशूट करायला. पूजा जरा नाराज दिसते, काय माहित नाहीये. होय, काय झालं ग पूजा, नाराज काय एवढी? आणि तिकडून ताई आणि दाजी स्वीटी वगैरे निघालेत बर्थडे साठी, ती पण पोहोचतील दुपारपर्यंत. तोपर्यंत आम्ही फोटोशूट करून रिटर्न येऊया. सगळ्यात पहिल्यांदा जाऊया गार्डनला. कुठं गार्डनलाच कर?
हा नाही, तिकडे तळ्याकडे तळ.
नाही, तळ्यावर जायची, तळ्यावर.
तळ्यावरती. आम्ही फोटो काढायला चाललो होतो तर आपा कृष्णाला आणायला गेलो होतो. आम्हाला इथं रस्त्यामध्ये दिसला आपा कृष्णाला वडापाव चारत्यात.
त्यात बाग आहे. तेवढा तेवढा तेवढा.
कुठे?
अरे हे म्हणलं आम्हाला काय खायचंय, भुका लागल्यात.
तो म्हणला का तुम्हीच त्याला नेलं?
ते मा- ते मागत होता चॉकलेट या.
होय,
त्याला म्हणलं चॉकलेट वर तुला वडापाव चारतो.
बाहेरचं तेलकट एक तर आजारी खाजवतोय, बेंड होत्यात.
नाही, ते चांगलं निर्मळ बनवतो.
जसं काय आता तुमच्या घरी येऊन बनवतोय काय गाडी अवघड आहे.
हा माझा बाबड्या.
ए पोरा इकडे गाडीत बस चल. कारण शाळेत जायला आणि पावणे नऊची शाळा आणि तू साडे नऊ वाजता शाळेत जातोय.
हा, मी बसतो माग.
हा
गेलं की डायरेक्ट जेवायला खायचं असलं तर.
मी मी.
पोरीसाठी बाहेर चालू तर घर नाही ऍपल आणायचं, केळी आणायची, डब्यात शिरा भरून आणायचा. बाहेर कधी पण जाताना पाणी घ्यायचं. ए लाव चल, कुठं लगे लागली जायला, बस चल लाव चल. वडापाव खायचा नाही, असं ज्यूस प्यायचं हेल्दी, कळलं का कडो? पिहू इथं चाललाय आता पिहूचा मेकअप करायचा, तिचा फोटोशूट. लय लिपस्टिक लावू नको, खाऊन टाकते पोरगी.
कशी करती.
अयो पिवड्याला लिपस्टिक लावलं मा बाबूला.
पण लिपस्टिक लावा.
लावाय रे दर्याचा हात पाय.
ह्याला जरा लावा रे.
लिप यो
संत्र मिशी आली.
काय काय मला गण लावते, मला लावते बघ की.
नाकात लावा.
फायनली आम्ही आलो आहे तळ्यावरती फोटोशूट करण्यासाठी. हे जे तळ आहे असंच तळ या इकडे पण सेम आहे आणि ह्या तळ्यांचं पाणी पूर्ण बारामतीला अं, पिण्यासाठी वापरलं जातं. तर आता सध्या पाणी कमी नाही तर फुल भरल्याच्या नंतर बघा तिथपर्यंत पाणी येतं वरती. आता आपण इकडे फोटोशूट करणार आहे. तर असं लय भारी लोकेशन केलंय बघा इकडं. शंभूने पिहूसाठी आणला आहे बूट. दरी बघू बरं तिला येतोय का. पाय द्या. चला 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 आता पळा पळा पळा. यो पळा पळा पळा.
अय्यो.
गिच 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 गिच. पिवळ्या तिकडे बघ काय या. पळ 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 कृष्ण कृष्ण पळ पळ पळ. हळू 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 या. चला. आज पिहूची मजा आहे गाड्या, फोटोच फोटो चालल्या तिचा.
काय करायचं?
पिवड्या बास करा, तुझे लय नाटके झाले.
उडी मारल्यावर काय करायचं तू?
मित्रांनो थोडंच फोटोशूट केलं, जास्त केलं नाही कारण पिवळी लय ताण ताण करायला लागली. रील्स पण बनवून दिली नाही पिवळीने. बर्थडे साठी पिहूची आई आली आहे. चला त्या पिहूच्या आईची आई आली म्हणजे ही जी मम्मी आली या. तर वाढव झाला फोन करत होत्या कोणाच्या तर नंबरवरनं. तर चौकात आहेत आता आम्ही आणायला चाललोय तिला, पूजाच्या मम्मीला.
आले का?
नाही आल्या चलत नाही नाहीत का दुसऱ्याचा. तर इथं बघा, इथं पूजाची आई बसली बघा. हे बघा इथं. चला सासूबाई, कधी आला कधी आला? आता चालू.
हो, एस टीनं उतरले, इथे उतरले, हे इथे उतरलं S T.
बर ठीक आहे. कुठं उतरवलं? कशाने आला? S T ने उतरवला का?
हा
एस टी चालवत चालवली का?
हा, मी नाही चालवले, आपल्या ड्रायव्हरने चालवले.
मग कोण चालवले? ड्रायव्हर होता वय.
हा बस.
बर थांबा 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 एक मिनिट, ह्याला उतरू द्या. हा बसा. जाऊ का? जातो आता, इथंच थांबा आता, येतो ना.
अरे यार बाबा कस काय ब्लॉग मध्ये हे मी पहिल्यांदाच बोलतोय. माझ्या हॉटेलला थोडस लागले लागलं नाही मला प- काय झालंय, मी ब्लॉग मध्ये बोलायला लागलो म्हणून विसरलो. काय झालं हे? कुठं जायचं?
वर्षात काय हा
सिटीन चौकात खूप गर्दी आहे बघा आज.
आज पिहूचा बर्थडे ना म्हणून सगळे गर्दी झाले, जाम झाले सगळं. हो गाडी
कुठली गाडी?
चला चला, उद्या ब्लॉग मध्ये आहे तुम्ही. <laughs> ही सुभद्रा मॉल आहे बघा.
किसनरावने बघा आता असा ड्रेस घेतलाय मस्तपैकी. किंमत किम- हा किंमत झाकून ठेव. नाही, इथं सगळ्यांची तयारी चालू आहे बघा. आता फुग बघ फुगवायची. दत्ताने कॉन्ट्रॅक्ट घेतलंय फुग फुगवायचं. बर्थडे करलं, सगळी तयारी झालेली बर्थडेची. अशा पद्धतीने डेकोरेशन केलंय. टेबल पण रेडी आहे आपली आणि बर्थडे गर्ल पण रेडी आहे. सगळेजण रेडी आहे तिकडं.
देतात सगळे.
अयो, ही कोणी आणलं या?
ताईंनी आणले.
अयो ताय, अगं माझं पिलू ताईने आणली र बाबा. किती मोठी बाहुली. आता रोज हिला मी घेऊन झोपणार. हा
अरे पिवळ्या माझ्यापासून ह्याच्यावर उठून ह्याच्यावर झोपती.
होय कृष्णा, कपडे घाल की असं काय हे ह्याला ह्याला पोराला आवरायला लाव की. मला कपडे काढते. सगळा दिवाळीतला माल मटेरियल काढ आपला. चल बस, दिवाळीतला मटेरियल, पिवळा मटेरियल काढ. आय नदी तडीले चालनी ना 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 नाचा रे. वाव पूजा, काय नटली का तू? वा वा वा. रागाने नको बघ.
नसती न- नसती नटली तर मला बोलला असता.
मग बोलणारच होतो. आता इकडं बिर्याणीचं पातेलं आणलंय, बघू कसली बिर्याणी आहे. आणि रसा बिसा आहे ना पुढं व्यवस्थित. आईच्या गावात एवढे कोण खायचं र. फायनली सगळी तयारी झाली. बच्चे कंपनी नाचते तिकडं. नाचा रे, नाचा नाचा. अय बर्थडे कर कुठे? बर्थडे कर, बर्थडे करलं, बर्थडे करलं. काय चाललंय? नाचा. कुठलं गाणं लाव? झुमकावाले लाव का? अयो राणी आली, राणी आली. नाचो नाचो राणी नाच. वा वा वा. तिकडं कुठं? इथं एक आहे, इथं एक आहे. ए नाचा थोड्या दहा मिनिटं नाचून केक कापू. कसलं लाव? ही काय हे लावलंय चांगलं तुम्ही सांगा की. ये ना झिंगाट लाव का? ए ए डीजे ऑपरेटर, झिंगाट लाव, झिंगाट गाणं लाव. थोडं नाच. ए चला, काय झालं? काय काय झालं? काय झालं? काय हो, मांजर गोल मारलं वय, मांजर गोल मारलं वय, मांजर पायात घ्या. <laughs> अय. हा. मांजर कमालीच आहे बाबा.
कस काय कस काय चाल ए राहू दे की, चल की नाचायला चला. सासूबाईला घे, सासूबाईचा आणि तुझा एक दणका होऊन जाऊ दे. आहे आहे सासूबाईचा आणि तुम थांबा रे, चला एक एक सासूबाईचा नायचा. हा हा ओके होऊन जाऊ दे. या नाच आलो या आणि करून मग कस काय सासूबाई जनरेटर चालू झाला तू नाच. आणि या झालंय झिंग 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 दरवाजा झिंग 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 झिंग. हा सासूबाई हा होऊन जाऊ द्या. हा वा रे वा वा वा. साऊंड मोठा कर, साऊंड वाढव. वा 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 सासूबाई नाचा. अंधारात कुठं? इकडे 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 इकडे. हा वा लागलाय ना. <laughs> वा वहिनी नाचायला या, वहिनी नाचायला या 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 नाचा घे, दोघ जण नाचायचं. ए अरे नानन करून थोडं थोडं दाता दाताचे जोड कुठं या, दाताचे जोड. वहिनी वहिनी राजी ये की. ए ए आगा जाया. वा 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 बावऱ्याचा लागलाय. जा पिवळ्या घेऊन नाच, जा पिवळ्या. हा हा आलोय, चालू हा हा हा.
माझ्या लोन फिन बरा म्हणताय काय?
मामा, हा हा जावा हेटाच्या. काय झालं?
सर्वांनी सगळ्या तुमचा डीजे बंद करा म्हणून.
वा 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 हा, नाचा. ओके. वा वा वा.
चला आता तुमची बारी.
कमान हा ए ट्रेडिंग बंद कर.
जब बात हो ट्रेडिंग की तो स्पीड तो चाहिए बॉस, इसलिए ग्लो टर्मिनल, जहां ट्रेडिंग है फास्ट एंड रिलायबल।
ट्रेडिंग वर नसतं त्याला का गाणं लावा.
इसमें सब कुछ एक ही जगह पर मिलेगा।
ए अरे गाणं लावते.
सगळे बर्थडे करतात आणि पिवडीचा दणका चालू आहे बघा इकडं. बुका लागला पिवडीला, तिला थोडासा भात दिलाय बिर्याणीतला. खा बाबू खा. आता डान्स बिन झाला, एन्जॉय करून झाला, आता केक कापायचा आणि मग जेवण करायचं, मग झाला बर्थडे. खा पिवड्या, तुझा चाललाय. चला आता वळवळीचा कार्यक्रम चालू झालाय.
इथे थांब सर.
ते इको कमी कर, तुझं काय बोलायलाच कळत नाही.
ए केक कापू नका. Happy birthday.
होय, सुपारी की ठरवली.
चेक चेक नाही का पेमेंट आहे, ऑल शूट आहे सगळं.
तुला चालू
पिवड्या पिवड्या इकडे बघ, smile smile smile, very good, हसते. आया इकडे बघ पिवड्या, चला.
तिकडे तोच ठेवलेले इथं. हा, ते पूर्वी घालवले.
कसे बघते तिरके.
छोटी बच्ची समझ के फ्लावर समझी क्या? फ्लावर नहीं, फायर है मैं फायर. झापक झुपक झापक झुपक. ए बावळा, नीट साइड में हो. ए चल, हवा आने दे. ए गाल सोड.
काय टेन्शन पण गेल्यावरती अजिबात होऊ दिलं जाणार नाही.
जर घ्यायचं हा घे ना, घे ना. हा मांजर घेऊन जायचंय, झोपलाय ते. पिवड्या इकडे बघ, इकडे मला नाही, इकडे इकडे पुरीला वावळा. पूजा तू वावळा का ग? नाही का वावळायचा?
थोड्या अरे किती जण आहेत का? थोड्या बस करा. Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Pihu, happy birthday, happy happy. ए तोंडाला नका. ए तिकडे बघ, आ फोटो काढ रा. पिवडे. अयो कसा दणका चालू आहे मायलेकीचा.